मित्रांनो, कोल्हापूरपासून जवळ असलेलं हे प्राणी संग्रहालय पाहिले आहे का, जिथे समोरून कधी न पाहिलेले जंगली प्राणी इथे पाहायला मिळतात, तेही अगदी जवळून. कर्नाटकमध्ये बत्तीस हेक्टरमध्ये हे प्राणी संग्रहालय बघण्याचा एक वेगळाच अनुभव होता. चला तर ही मानवनिर्मित जंगल सफारी आज स्वतः अनुभवूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नरोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आता आपण आलोय बेळगाव जिल्ह्यामध्ये आणि बेळगाव जिल्ह्यामधील काही खास ठिकाणं आज आपण बघणार आहे. जर पहिला एपिसोड बघितला नसेल तर नक्की बघा. आपण आलो वल्लभगड बघून आणि वल्लभगडचा व्हिडिओ मी I बटनवर देतोय, तो पण बघा. आणि आता आपण आलो राणी चेन्नम्माचं प्राणी संग्रहालय बघा. खूप सुंदर आहे. मी बरंच ऐकले त्याबद्दल आणि बरंच बेळगावला जाताना क- मला एक्सप्लोअर करायचं होतं, पण ते जमलं नाही. पण आता तुमच्यासाठी खास मी ते एक्सप्लोअर करतोय. तर मग चला, या आपल्या भटकंतीला आपण सुरुवात करूया.
हे ठिकाण कोल्हापूर बेळगावी हायवेजवळ स्थित आहे. बेळगावीपासून अठरा किलोमीटर आणि कोल्हापूरपासून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे.
तर मंडळी, आपण पोचलो आता या प्राणी संग्रहालयामध्ये आणि इथे इथूनच आतमध्ये एंट्री आहे. तर इथं आपल्याला kittur rani chennamma zoological park असं इथं आपल्याला बोर्ड आहे. ह्याचे प्राईज लिस्ट वगैरे आहेत. आता आत आपण जाऊन आत आपण जाऊया, प्राईज वगैरे काढूया त्याच्यामध्ये आत किती आहे आणि याची सगळी चौकशी करून अं, आपण ते सगळे प्राणी बघायला जाऊ. चला.
सुरुवातीला तिकीट काउंटरवर जाऊन तिथे तिकीट घ्यायचं. Parking, tiger safari, electric car तसेच कॅमेरासाठी वेगवेगळे चार्जेस आहेत. ते पे करून आम्ही फिरण्यास निघालो. डाव्या बाजूलाच मार्गदर्शक फलक लावले आहेत, जेणेकरून आपल्याला कुठे काय पाहायला मिळते ते सगळे दिसते.
आता आपण प्राणी संग्रहालयामध्ये एंट्री करतोय आणि इथे बरेच आपल्याला सांगितलंय की लेपर्ड झालं, त्याच्यानंतर लायन झालं, टायगर झालं, याची पूर्ण आपल्याला इथे इन्फॉर्मेशन आहे की कुठल्या बाजूला काय आहे. तर इथूनच आता सुरुवात करायची. तर सुरुवातीला आपल्याला काय काय बघायला मिळते ते पाहूया. चला.
पहिल्यांदा इथे असणारे पक्षी पाहायचे. इथे खूप वेगवेगळे पक्षी पाहायला मिळाले, जसे वेगवेगळे रंगीबिरंगी पोपट, मोर, इमू, रानकोंबडे असे बरेच काही.
आता हे प पक्ष्यांचं सेक्शन बघून झालं आपण. तर असे सुंदर सुंदर पक्षी आहेत, रान कोंबडे, मोर वगैरे बघा मिळतात. आणि इथूनच पुढं आता जायचं आता आपण उजव्या साईडला. उजव्या साईडला आता इकडूनच आता ही पूर्ण सफारी चालू होते. आता पुढे जाऊन बघूया काय आपल्याला बघा मिळते.
समोर बघताय का, लाईव्ह मध्ये आज प्राणी बघायला मिळतात मला. समोर आहे ते सांबर आहे, सांबारचं जोड आहे तिथं बघायला मिळतात आपल्याला. आणि त्याच्याबरोबर माकडे पण आहेत. आता तिकडे लांब आहेत, पाणी प्यायला लागलेत, पण असे लाव आपल्याला इथे प्राणी बघायला मिळतात. खूप छान वाटतंय मित्रांनो, आणि शांत आणि रमणीय परिसर आहे. आणि ह्या परिसरामध्ये आपल्याला हे जंगली प्राणी पाहायला मिळतात. हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आता आपण पाहणार आहोत शाकाहारी प्राणी. त्यामध्ये काळवीट, हरीण, बारशिंगी, सांबर असे खूप सारे प्राणी बघायला मिळतात. आणि हे एक दोन नाही तर कितीतरी प्राणी इथे बघायला मिळतात.
मित्रांनो, जे राणी चेन्नम्माचं हे संग्रहालय आहे हे बेळगाव जिल्ह्यात येतं आणि साधारण वीस हेक्टरमध्ये हे पूर्ण वाघ प्रकल्पासाठी ह्याने राबवण्यात आलं. आता इथून पुढेच आपला प्रवास चालू होतोय. आपण पक्ष्यांचं बघितलंच, आता इथूनच पुढे जाऊया. अजून आपल्याला इथे पुढे काय काय अजून बघायला भेटते, कोणकोणते प्राणी बघायला मिळतात ते पाहूया. चला. ओके, आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. तर आता सुरुवात झाली, आपण हरिण बघितले, त्याच्यानंतर आता इथून सुरुवात झाली आपल्याला अस्वल, सिंह आणि आपल्याला बिबट्या पाहायला मिळणार आहे. तर इथून आता खरा एक्सपिरियन्स, थ्रिल एक्सपिरियन्स चालू होणार आहे. आता आपण खास जवळून हे सगळे प्राणी बघणार आहे. चला. अस्वल पण बाहेर आहेत आता सध्या, सकाळ सकाळ असल्यामुळे बाहेर तो एक्सपिरियन्स आपल्याला इथे नक्कीच बघायला मिळतोय. पण खूप लांब आहेत, मी बघतोय इथे. हे बघा, अस्वलाच्या इथं आलं आणि ते समोर दिसायला लागलेत, पण खूप लांब आहेत ते.
मित्रांनो पाहिलं का, क्लिअरली डरकाळी पहिल्यांदा फर्स्ट टाइम मी आत्ता हे बघतोय, सिंहाची डरकाळी ऐकू येते. चला बघूया, बहुतेक बाहेर आले आपल्याला. शपथ काय खतरनाक आहे.
अस्वले पाहताना एक आवाज घुमला, तो होता सिंहाच्या डरकाळीचा. डरकाळीच्या आवाजाने जणू काय आम्हाला सांगितले, आमचा पण दरारा इथे आहे. सिंहाचे दोन जोड आहेत, नर आणि मादी. इथे सुरक्षेच्या दृष्टीने बरीच काळजी घेतलेली दिसते. याचबरोबर इथे तरसही पाहायला मिळाले.
आता बघितलं, आता हे होतं जॅकल म्हणजे तरस होतं. आणि छानपैकी आता बघितलं आपण सिंह बघितला, त्यानंतर अस्वल बघितलं, हे आता आपण तरस बघितलं. तर इथं पण आता मी फिरत फिरत बसलोय. बरं, नुसतं प्राणी पण नाही, त्याच्या इन्फॉर्मेशन पण आहे. तुम्ही जर इथं बघितलं ना तर तुम्हाला ठसे आहेत बघा, म्हणजे ह्याच्या हायनाचा ठसा कसा असू शकतोय, बियरचा ठसा कसा आहे, टायगरचा, इलेफंटचा ठसा कशा प्रकारे असू शकतोय, ह्याची चांगली माहिती इथे दिली आहे. त्याच्या विष्ठा ज्या आहेत त्या विष्ठेचे पण प्रकार आहेत ते लक्षात येतात.
तसेच इथे कोल्ह्यांचा कळप पण होता. पंधरा ते वीस कोल्ह्यांचा कळप असावा. कोल्हे पाहून झाल्यावर बिबट्याचे पण दर्शन होते.
हे तुम्ही बघू शकता मित्रांनो की सफारी म्हणजे जे मग तुम्हाला आता अभि बोलला की वाघाची सफारी ती या बाजूला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मगर आणि कासवाचं पण दर्शन होईल, इथून पुढंच आहे, ते बघूया आता आपण.
पुढे जाता जाता मगर पण पाहायला मिळतात.
निवांत मगरी तिथं पहुडल्यात, पुढे दिसतात आपल्याला. ह्या मगरे अभि शूट घे बघा की पाठीमागे निवांत पडल्यात, उन्हाचं ऊन खात आहे, कवळं कवळं ऊन, कारण आम्ही पण सकाळी चाललो, समोर दिसतंय.
चला आता मजा येणार आहे, कारण आता टायगर सफारी करायची होती. वाघ अगदी जवळून बघणार होतो.
तर आता आपण जाणार आहे इथं टायगर सफारी करायला. इथूनच आत जायचं आहे, इथून रस्ता गेलाय. या बाजूला जी गाडी आहे या गाडीतूनच आपल्याला पुढे घेऊन जातं आणि आपल्याला एक्सपिरियन्स बघा भेटेल. आज ते वाघ आहेत, आपल्याला ते जवळून पाहता येतात. किती वेळ लागतो आतमध्ये जायला?
एक दहा पंधरा मिनिटं लागेल.
दहा पंधरा मिनिटात आपल्याला ते स्पॉटिंग होणार ते.
हां, म्हणजे आता एक टायगर बाहेर सोडतात आणि एक आत असते केजमध्ये, दोन्ही पण दाखवा.
हां, आत असतो का? ओके ओके, म्हणजे इथून दहा ते पंधरा मिनिटात ते कवर होईल.
हां, तेवढं एक किलोमीटरचा राऊंड आहे आत.
अच्छा, ओके.
कडक बंदिस्त गाडीतून ही तीन किलोमीटरची सफारी घडणार होती आणि यामध्ये शंभर टक्के वाघाचे दर्शन होणार हे नक्की होते.
माझ्या व्यतिरिक्त अजून काही मंडळी या गाडीमध्ये होते. आमचा प्रवास सुरू झाला. दोन्ही बाजूला गर्द झाडी, त्यामधूनच या रस्त्याने तिथे आम्ही पोहोचणार होतो. वाटेत सांबर, हरिण यांचे दर्शन होत होते. माझ्यासाठी हा पहिला अनुभव होता. खरोखर जंगलातून नाही, पण या मानवनिर्मित जंगलातून प्रवास करत वाघ बघणार होतो.
एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे.
शेवटी वाघाचे दर्शन झाले, पण तो पिंजऱ्यात होता, त्यामुळे आमचा लगेच हिरमोड झाला. म्हणून त्यांनी असे केले होते. खूप सुंदर, अद्भुत. जेव्हा वाघाचे डरकाळे ऐकतो तेव्हा अंगावर शहारे उभारतात. अगदी मन भरून वाघाचे दर्शन घेतले आणि आमचा प्रवास इथे संपवला.
मंडळी, तर कसा होता हा एक्सपिरियन्स, हा प्राणी संग्रहालय कसं होतं मला नक्की सांगा. मित्रांनो, कोल्हापूरपासून जवळ असलेले हे प्राणी संग्रहालय अगदी बघण्यासारखं आहे. लहान मुलांना तर एक वेगळं आकर्षण नक्कीच वाटणार तुम्हाला, कारण इथं आल्यावर तुम्हाला भरपूर प्राणी बघायला मिळतात. जसे सिंह झालं, अस्वल झालं, तरस झालं आणि सर्वात आपल्या जंगलाचा राजा म्हणजे वाघ, आणि तो पण एवढ्या जवळून आपल्याला पाहायला मिळतो. हां, हे प्राणी संग्रहालय असून आपल्याला थोडं वेगळं एवढं भयभीत वाटत नाही किंवा भय वाटत नसलं, थ्रिल वाटत नसलं, पण बघण्याचा एक्सपिरियन्स एक वेगळाच आहे. तर नक्की तुम्ही कधी इथं आला तर एक दिवसाची ट्रिप तुम्हाला आवर्जून बघण्यासारखी आहे. आणि इथं म्हणजे आउट सीझनला या, म्हणजे शनिवार रविवार सोडून इथे तुम्ही या, म्हणजे सोमवारी किंवा बुधवार गुरुवार असं पकडून आला तर तुम्हाला गर्दी कमी बघायला मिळते. आणि सकाळच्या वेळेस आलं तर प्राणी बाहेर असतात ते बघायला मिळतात. आणि मंगळवारी इथे सुट्टी असते तर मंगळवारी येऊ नका, बाकीच्या वेळी तुम्ही आला तर कधीही या. मित्रांनो, तर मी वल्लभगडचा व्हिडिओ टाकतोय, तो पण बघा, इथं साईडला तुम्हाला भेटेल, तो पण बघा. छान असा किल्ला आहे, बेळगाव जिल्ह्यातच येणारा हा किल्ला आहे. आणि त्याचबरोबर हे राणी चेन्नम्माचं प्राणी संग्रहालय. तर असे आडवाटेची भटकंती कायम घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आणि चला मी रजा घेतो तुमची, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.